मंगळवारी पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा आम्ही वकील संघटनेतर्फे तीव्र निषेध करतो, असे माजी प्रभारी अध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण यांनी KMM मराठीशी बोलताना सांगितले.
परवा काश्मीर या ठिकाणी जो पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला, भ्याड हल्ला, त्या हल्ल्याचा आपण वकील संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आपलं काश्मीर एक वैभव आहे आणि अशा ठिकाणी आपले भारतीय लोक मौज मजा करण्यासाठी जात असतात. अशा ठिकाणी त्यांच्यावर बेछूट गोळीबार करून जवळपास 26 लोकांना त्या दहशतवाद्यांनी कंठस्नान घातलं. त्यांच्या विरोधात आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोच आणि यापुढं सरकारनं याच्यावर कडक कारवाई करावी आणि सरकारने ज्या ठिकाणी पर्यटन जात असतात त्या पर्यटकांना योग्य ती सुरक्षता द्यावी, ही आपल्या भारत सरकारला माझी विनंती आहे. मी ॲडव्होकेट सुधीर चव्हाण, माजी प्रभारी अध्यक्ष, बेळगाव बार असोसिएशन.
केंद्र सरकारने यावर कठोर कारवाई करावी, तसेच पर्यटन स्थळी सर्व सुरक्षितता पुरवावी, अशी मागणी त्यांनी केली. संकल्प शिंदे, KMM Marathi, Belgaum.